Pune मनपा प्रभाग क्रमांक एक कळस धानोरी लोहगाव मधून डेरीक डिसिल्वा यांनी आज अधिकृतपणे इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल केलाय. शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या हस्ते हा अर्ज स्वीकारण्यात आला. यावेळी पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डेरीक डिसिल्वा यांनी प्रभागातील मूलभूत सुविधा मजबूत करणे, सर्वसमावेशक विकास घडवून आणणे आणि नागरिकांच्या समस्या प्राधान्यानं सोडविण्याचा संकल्प व्यक्त केला. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य व युवकांसाठी रोजगाराची संधी निर्माण करण्यावर भर दिला जाईल, असंही त्यांनी सांगितले. पहा काय म्हणाले डेरीक डिसिल्वा.
Pune शहराचे उपजिल्हा डेरीक डिसिल्वा अ, आता आपल्यासोबत आहेत. त्यांनी नुकताच अ, उमेदवारी इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. ते आता आपल्यासोबत आहेत. तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहात, काय सांगाल?
मी प्रभाग क्रमांक एक कलस धानोरी लोहगाव यातनं उमेदवारी दाखल केलं आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोशल मीडिया सेलचं पुणे शहर उपाध्यक्ष आहे. तर मी हे अर्ज ह्यामुळं दाखल केलं आहे कारण की कमळ काढण्यासाठी चिखलमध्ये उतरावं लागतं आणि चिखलमध्ये उतरायसाठी आमची तयारी आहे. चिखलमध्ये उतरून जसं राष्ट्रवादीने काम केलं आहे तसं आम्ही सगळे मिळून काम करणार आहेत आणि युवांसाठी नोकरी, वुमेन सिक्युरिटी, जॉब्स आणि जे काही लोकांचे प्रश्न आहे ते आम्ही सोडवणार आहेत.
हं. अ, तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय, तर त्याच्यासाठी आपण जेव्हा उमेदवारी अर्ज दाखल करतो तर आपल्याकडे कुठले तरी कॉन्फिडंट पॉईंट्स असतात की ज्याच्या आधारे आपण उमेदवारी अर्ज दाखल करतो. तर तुमचे असे कोणते कॉन्फिडंट पॉईंट्स आहेत बरं या सगळ्यात?
लोकांचा विश्वास भाजपाने भाजपावर जे ते वैतागले, भाजपाने जे भ्रष्टाचार केलं आहे ते संपवायसाठी लोक स्वतः म्हणतात आहे की आम्हाला बदल पाहिजे आणि ते बदल घडवायसाठी मी अर्ज दाखल केला आहे.
कोणकोणते त्या प्रभागात अ, अ, सगळ्यात असे गंभीर मुद्दे आहेत ज्यावरती तुमचं काम करण्याचं विजन असणार आहे?
आता पाणीचा मुद्दा आहे, ड्रेनेजचा मुद्दा आहे, रोडचा मुद्दा आहे, लाईटचा आहे, लोकांना नोकऱ्या नाही आहे, नोकऱ्या लागत नाही आहे, असे खूप सारे आहे. आम्ही एक एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना त्यांच्यावर आम्ही आमचं काम चालू आहे.
हं. बरं, अ, कशा प्रकारे आता इथून पुढची प्रोसेस असेल? तुम्हाला वाटतं आता हा इच्छुक उमेदवारी अर्ज आहे, तुम्हाला तिथून उमेदवारी मिळेल वाटतं?
आता मला उमेदवारी भेटेल ह्या उमेदवारी मी भरतोय. दादांनी मला सांगितलं की उमेदवारी भेटणार आहे, त्यामुळे आम्ही अर्ज दाखल केला आहे आणि डेट संपायच्या अगोदरच आम्ही भरतोय डेट.
हं. हं. हं.
आता मी ओपन कॅटेगरीमध्ये भरतोय, तर ओपन कॅटेगरीमध्ये मला तिकीट देणारे दादाचं असं मला आश्वासन आहे.
हं. हं. मग आता पुढचा मार्ग तुमचा कसा असेल बरं, काय असेल?
आता लोकांसाठी लोकांमध्ये आम्ही जाऊन काम करतोय, लोकांचे जे प्रॉब्लेम्स आहे ते आम्ही विचारतोय.
त्यांना कसं काम करून पाहिजे, रस्त्यांचा जे प्रॉब्लेम आहे, ड्रेनेजचं आहे. आता कलस धानोरी लोहगाव प्रभागमध्ये न्याती अविटा आहे, तिकडं <clears throat> रस्ते खराब होते. बापूसाहेब पठारे जे आमदार आहे राष्ट्रवादी काँग्रेसमधनं, त्यांच्या फंड्समध्ये आम्ही रस्ता बनवून दिलं आहे. मग जे पाणीचा प्रॉब्लेम आहे ते सोडून दिलं आहे. तर आता एकत्र येऊन आम्ही जेवढं प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो तेवढं आम्ही करतो आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की प्रभाग क्रमांक एक मधून अ, डेरिक डिसिल्वा यांनी उमेदवारी इच्छुक उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे आणि त्यांना जर उमेदवारी अर्ज दिला किंवा उमे इच्छुक उमेदवार जे आहे त्याच्यातून त्यांना उमेदवारी जाहीर झाली तर तेथील जे स्थानिकांचे जे प्रश्न आहेत, अ, ड्रेनेज असेल किंवा इतर रस्ते असतील, त्या संदर्भात काम करण्याचा विश्वास त्यांनी अ, नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार त्यांनी घेतलेला पाहायला मिळतो. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.